नमस्कार, महत्त्वाची बातमी समोर येते. ट्रक खड्ड्यामध्ये अडकला. नॅशनल ड्रायव्हर असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष राजू शिंदे धावले मदतीला. पहा सविस्तर. सांगली जिल्ह्यातील कुपवाड एम I D C मधील रस्त्याची अत्यंत बिकट अवस्था झाली असून आज कोंडोली येथील एक ट्रक माल भरून आला असता तो ट्रक रस्त्याच्या खड्ड्यामध्ये अडकला. त्यानंतर ट्रक ड्रायव्हरने नॅशनल ड्रायव्हर असोसिएशनकडे मदत मागितली. नॅशनल ड्रायव्हर असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष राजू शिंदे तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन अडकलेला ट्रक बाहेर काढण्यास मदत केली. त्याबद्दल ट्रक ड्रायव्हरने त्यांचे खूप खूप आभार मानलेत. धन्यवाद. प्रतिनिधी इरफान बारगीर, C B S news Marathi, Sangli.
साहेब यांना अ, फोन केला, जे नॅशनल ड्रायव्हर असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांना फोन केल्यानंतर त्यांचं सहकार्य या ठिकाणी आम्हाला लाभलं. आणि त्याचबरोबर खरं पाहिलं असता आमचे सागर क्रेन कुपवाड यांचं देखील आम्हाला आज अतिशय अ, योगदान आम्हाला लाभलेलं आहे मोलाचं. आणि सागर क्रेन अ, यांनी आम्हाला सहकार्य करून ही गाडी अडकलेली अ, आम्हाला काढून दिली. त्याचप्रमाणे आमचे अ, नॅशनल ड्रायव्हरचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत राजू शिंदे साहेब, हे देखील या ठिकाणी उपस्थित अतिशय जातीने उपस्थित राहून या गाडीला बाहेर काढण्यासाठी सहकार्य केलं. त्याबद्दल अ, खरं पाहिलं असता मी नॅशनल ड्रायव्हर असोसिएशनचे अध्यक्ष राजू शिंदे साहेब आणि मुळात पाहिलं असता तर आमचे जे नॅशनल ड्रायव्हर असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत राजू शिंदे साहेब यांचं म्हणणं हेच आहे की जे ड्रायव्हर लोक आहेत, गाडी मालक चालक लोक आहेत, अशा या पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या गाडीची काळजी, स्वतःची काळजी घ्यावी, ही एक त्यांची नॅशनल ड्रायव्हर असोसिएशनच्या वतीनं सर्व ड्रायव्हर चालक मालक संघटनांना अ, आणि अ, सर्वांनाच त्यांनी अ, एक तुम्हाला समजूतदारपणे एक अ, अपेक्षा व्यक्त केली.